जिल्हा परिषदेच्या उचगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे उमेदवार किर्तीकुमार मसुटे यांनी काढलेल्या प्रचार सभा आणि रॅलीला मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. या अंतर्गत गांधीनगर आणि उचगाव परिसरात पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत नागरिकांबरोबरच महिलाही मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. गांधीनगरच्या वॉर्ड क्रमांक तीन मधील सिंधी समाजानं मसुटे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. Kolhapur जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उचगाव मतदारसंघातून किर्तीकुमार मसुटे काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात आहेत. मसुटे यांनी सुरुवातीपासूनच प्रचाराचा धडाका लावून प्रत्येक घर आणि कॉलनीत पदयात्रा, कोपरा सभा याद्वारे मतदारांशी संपर्क साधलाय. त्यांनी उचगावमधील Nalawade park, Ganesh colony, Mahalakshmi colony, Datta colony, Madina colony, Omsai colony, Omsai park, Chougale park, Saraswati colony या ठिकाणी पदयात्रा काढली. या दरम्यान घराघरात जाऊन त्यांनी काँग्रेसचं चिन्ह आणि उचगाव मतदारसंघाच्या नियोजित विकास आराखड्याबाबत मतदारांना माहिती दिली. यावेळी मतदारांनी मसुटे यांनाच निवडून देणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर गांधीनगर परिसरातही मसुटे यांनी पदयात्रा काढून मतदारांशी संवाद साधला. या ठिकाणी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या परिसरातील प्रश्न सोडवून विकास कामांचा आलेख चढता ठेवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही किर्तीकुमार मसुटे यांनी मतदारांना दिली. दरम्यान गांधीनगर वॉर्ड नंबर तीन मधील सिंधी समाजानं मसुटे यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला. या पाठिंब्यामुळे किर्तीकुमार मसुटे यांचं पारडं जड झालं आहे. यावेळी गुरुदेव माने, मनोज माने, बाळासाहेब किल्लेदार, अभि लगारे, सुशांत माने, सलीम चमन शेख, बद्दुद्दीन चमन शेख, उत्तम आझाटे, किरण शिंदे, सुभाष लगारे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.